sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण तालुक्यातील पेंडूर येथील रहिवासी धनंजय मारुती शिंदे यांनी आजपासून अनवाणी चालत अयोध्या दौरा सुरू केला आहे. आज मालवण पेंडूर येथून धनंजय यांनी प्रवास सुरू केला असून दररोज रात्रीच्या वेळीच ते 80 ते 90 किलोमीटर अंतर पूर्ण करून 12 मार्च रोजी अयोध्येत पोहोचतील. त्यांच्या या अयोध्या प्रवासास कुडाळ तालुका भाजपातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या.
दौरा म्हणजे अयोध्या म्हणजे साईबाबा ज्या दिवशी मी रात्री झोपलेलो, रात्रभर झोप लागली नाही, पण त्याप्रमाणे गुरुवार होतो. त्याला गुरुवारी सकाळी पहाटे 4 वाजता साईबाबा आले. मला सांगतात की तू स्वतःहून मी जेव्हा सांगणार तेव्हा तुला अयोध्येला जायला लागणार, म्हणजे ओम साईराम म्हणजे ह्याचा अर्थ तुला कळाला काय? म्हणजे बाबा नाही, की कारण त्या अर्थ म्हणजे लास्टचा जो राम आहे तेच तुला बोलवणार. ज्यावेळेला तुला आपणच तू स्वतःहून जाणार, तुझ्याकडे काय पैसा नसणार काय नसणार, तू स्वतःहूनच जाणार, पण त्यावेळेला तुला जायला लागणार. मग जी तारीख तुला मी देणार त्या तारखेप्रमाणे तुला जायला लागणार.
मग आता आपला दौरा कसा असेल आणि कधीपासून तुम्ही इथून प्रयाण करताय?
आज दौरा आज 11 तारीख, आजपासून मी दौरा कट्टा इथून चालू केला विठ्ठल मंदिर. आज रात्री एका सावंतवाडीत वैभववाडीत जाऊन थांबला आजच्या रात्री.
तिथून दौरा कसा असेल पुढचा?
दौरा पुढचा म्हणजे कोल्हापूर, सांगली, सांगोली, सांगली, तुळजापूर, ह्याच्या पुढे म्हणजे जी काय गावं असतील.
आमचा मित्र धनंजय शिंदे गेली 25 वर्ष अयोध्येला पायीवारी करतोय, शिर्डीला पायीवारी करतोय आणि शिर्डीची पायवारी जवळ 25 वर्ष केल्यानंतर त्यांनी तिरुपतीची पण पायवारी केलेली आहे आणि आत्ता त्यांनी एक संकल्प केलेला आहे की अयोध्येची पायीवारी करायची आणि हे करताना साक्षात साईबाबांनी त्यांना साक्षात्कार दिलेला आहे की ओम साईराम हा जो मंत्र तो जपतो तर साईराममध्ये राम आहे, त्यामुळे रामाचा ज्यावेळी बुलावा तुला येईल त्यावेळी तुला अयोध्येला जावं लागेल. हा साक्षात्कार साईबाबांनी दिल्याच्या नंतर आज तो अयोध्येच्या वारीला जायला निघालेला आहे. त्यांनी त्याची सुरुवात केलेली आहे, दौऱ्याची त्यांनी सुरुवात केलेली आहे. अयोध्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अयोध्येचं जे राम मंदिर आपण निर्माण झालेलं आहे ते राम मंदिर संघर्षातनं निर्माण झालेलं राम मंदिर आहे. बाबराने ज्यावेळी 15व्या शतकामध्ये त्यावेळी मशीद बांधली, म्हणजे राम मंदिर बांधून त्या ठिकाणी मशिदीचं निर्माण केलं, त्यानंतर सुमारे 500 वर्ष हिंदू समाजाने संघर्ष करून त्या संघर्षातनं राम मंदिराची उभारणी झालेली आहे. गेल्या जानेवारी 2024 मध्ये राम मंदिरामध्ये रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतर आज एक वर्ष पूर्ण होतंय, एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज दुसऱ्या मजल्याचं पण बांधकाम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. हे बघण्याचं भाग्य अगदी काही लोकांच्याच भाग्यामध्ये असतं. आम्ही पण राम मंदिर अजूनपर्यंत बघितलं नाही, अयोध्येला जायची आमची पण इच्छा आहे, पण त्याच्या अगोदर आमचा मित्र त्या ठिकाणी जातोय आणि पायी वारीने त्या ठिकाणी जातोय, ही खरोखर आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याला आमच्या भाजप परिवाराकडनं आणि सगळ्या जनतेकडनं आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. त्याचा प्रवास अतिशय सुखकर हो आणि तो चांगला प्रवास करून या ठिकाणी परत येऊ अशी आमच्या सगळ्यांकडनं त्याला शुभेच्छा आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.